नोकरी, नोकरी, नोकरी याच्या पलीकडे काही नाही. मराठी माणसाला व्यापार जमत नाही, मराठी माणूस उद्योगात यशस्वी होत नाही. आम्ही आराम करायला शिकलो आहे. सरकारी नोकरीचं बरं असतं, एकदा चिकटलं की डायरेक्ट रिटायरमेंट. ची आसपासचेच लोक सांगतात,
क्या औकात क्या तेरा?
जमणार आहे का, होणार आहे का, त्याचं काय झालं माहित नाही का? समस्या प्रत्येक छोटीच असते, आम्ही तिला मोठं करून पाहत असतो. थॉमस लिप्टन तुम्हाला माहिती असेल, चहाच्या व्यवसायामध्ये उतरला. या थॉमस लिप्टन पुढे प्रश्न पडला, एकतर नवीन चहाचा व्यवसाय टाकलाय, त्यात एकतर धंद्यात आधीच खोटी झालीये, आणि आता हा बाबा म्हणतोय सगळा माल उचलून समुद्रात टाका, म्हणजे मेलोच. तुम्ही गरीब आहे ना, अरे उत्तम, ही तुम्हाला श्रीमंत होण्यासाठी मिळालेली सर्वोत्तम देणगी आहे. जगात त्यांच्या तोडीचा दुसरा योद्धा नाही. जगातल्या सर्वोत्तम योद्ध्यांचा शिवाजी महाराजांनी पराभव केला आहे. तर स्वतःच्या पायावर उभा राहा. नोकरी करतो, उद्या काढून टाकलं तर आम्ही इतरांकडे.